आज आपण तुमच्या सुवर्णा वहिनीची रेसिपी बघणार आहे. मी नाही बनवणार चिकन आज, कारण की गुरुवारचं मी काय करत नाही, तर सुवर्णा बनवणार आहे रेसिपी. सुवर्णा काय करणार आहे?
चिकन.
चिकनची रेसिपी बघा गावरान पद्धतीची कशी असते, तुम्ही सुवर्णाची बघा एकदम. मी आज फक्त अशी उभा राहते, तिला मी सगळी तयारी करून दिली, खोबरं बिबरं कुटून दिलंय, लसूण अद्रक कुटून दिलंय, कांदा कुटून दिलाय, तिने चिकन बिकन सगळं धुतलंय. आता ते आपल्या गॅसवर आपलं हे ठेवते बघा आणि ते करण एकदम. ठीक आहे, चल तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यामध्ये बघा ते भोगल्यामध्ये हिने हे ठेवले, तेल टाकले, गरम करायला ठेवले. आता हे ह्याच्यामध्ये काय टाकते बाय,
हळद, मीठ.
मीठ आणि हळद टाकते बघा चिकनवर. बघा हे आता तुम्ही माणसान हाताने चिवारती, गावाला असंच चालतं बाबा, रिअल जिंदगी आपली एकदम. आणि सगळं साफसुथरं आहे बघा. चिकन आहे किती मस्त ते धुतलं एकदम, पांढरं फेक दिसतंय एकदम, धुवून बिवून छान धुतले सुवर्णाने एकदम. आणि हाताची चव एकदम तुम्हाला काय माहिती आहे एकदम माहिती आहे बघा. चला त्याच्यामध्ये कांदा टाकते तेलामध्ये. बघा तेल चांगलं गरम झाले, आता ह्याला चांगलं फ्राय करून घेते बघा. बघा हे सगळं चांगलं हलवून घेते एकदम. बघा चांगला कांदा अर्धा कच्चा बघा, ते कांदा भाजते एकदा. आता हे चिकनला मीठ हळद लावलेलं आहे तिने बघा. आता हे टाकणार आहे कांद्यावर. चला आता हे कांद्यावर टोपात टाकते चिकन. आता तुम्हाला टोप नाही छोटा वाटणार, शिजवून घेते.
नाही नाही. हम्म.
आता हे चिकन शिजवून घेते. म्हणजे हे देशी कोंबडी नाही हा, कोणती कोंबडी आहे सोना?
चालेल.
साधी कोंबडी आहे बघा ही. बघा बघितलं किती भारी वाटते एकदम. ठीक आहे चला आता तिने हे ताट ठेवले. आता ह्या ताटावरती पाणी टाकन बघा.
एवढं वापरून.
आता ह्याच्यात पाणी नाही टाकलं, पहिलं हलवून घेते, वापरून घेते मी हे ना, गॅस फास्ट केला जरा, आणि मग नंतर पाणी टाकूया. आज बघा आमची सुवर्णा रेसिपी बनवते. आमची सुवर्णा लय खराब झाली बघा ना, लय काम म्हणजे सुवर्णा माहिती काम एकदम सुवर्णाला. हिला आता कसलं टॉनिक लावू आणि कसलं नाही, मग जारं होईन बघा. हिला मी सारखी म्हणते खात जा खात जा, सकाळी उठलं खायचं, घर दूध आहे घरचं, एक ग्लास दूध पेत जा सुवर्णे. तू हाय तर आम्ही हाय, आम्ही कसं माहेर आल्यानंतर खातो हाकाने. बारकी आहे व लय माहिती मग काम करते सकाळी उठल्यापासून ती झोपीस तर तिला काम असतं एकदम. पण मी तिला खूप मदत करते माझ्याच्याने, करते ना मदत मी. मी म्हणत नाही तर मी मदत करत नाही, मी करते जेवढं माझ्याच्याने होतं तेवढं करते एकदम. हा वापरला आता हे. आता कसं आज गुरुवार आहे ना, तर मी गुरुवारचं नाही करत, पण मी तिला मदत करते बघा.
ते तीन पोरं, माझं एक पोरगं, माझा भाव, माझं वडील, मी, सात आठ लोक आहेत घरामध्ये. तिला कामं खूप असतात सुवर्णाला, तर तिला मी थोडीशी मदत करते, वाटून गाठून देते, जाऊन दे म्हणते. देव परमेश्वर बघतो आपल्याला, आपण जर कोणाला मदत केली ना वरचा परमेश्वर बघतो एकदम, बरोबर आहे का नाही? पण सुवर्णा मला कधीच म्हणजे अशी तकलीफ देत नाही, काय नाही एकदम. ठीक आहे भावानो, आता चला हे शिजून शिजून द्या आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता ह्याला हे आदान आलं ह्या पाण्याला. आता सोना काय करते, काय करते सोना?
होती.
आता ह्याच्यामध्ये पाणी वतते बघा, ह्यात गरम पाणी वतते ह्या चिकनमध्ये बघा पाणी सुटले बघा, थांबा तुम्हाला दाखवते बघा, मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे.
गरम पाणी होती आता. पाणी सुटलं.
आता ह्याच्यामध्ये ही पाणी टाकणार ना आवत, हे बघा, बघितलं भावानं?
हम्म, होतो का?
मी बघा हळद आणली आता बाहेरनं, काल बारामतीला येस गेलता परवाशी, तेव्हा त्याला हळद मी बाहेरनं आणायला सांगितली, कारण इथं गावाला वगैरे हळद भेटत नाही. मग मी पॅकिंगवाली हळद आणली, तेव्हा आता ह्या मीठ चिका चिकनला कलर आला, नाही तर आहे ना हळदीला कलरच येत नव्हता गावाच्या हळदीला एकदम. बघा बघा कसं वाटते भावानं बहिणीनं, बघा थोडंसं पाणी उठते बघा त्याच्यावर एकदम, बघितलं. आता हा गॅस फासवर ठेवला आहे बघा, ठीक आहे, वर पण पाणी ठेवलं आहे. आता शिजून निघेल दहा पंधरा मिनिटं शिजून निघेल एकदम. ठीक आहे, गावाकडचं कोंबडीची रेसिपी आमच्या सुवर्णाताईंनी तुमच्या बनवली. ठीक आहे, बघा ह्याच्यामध्ये बघा हे आहे मटन मसाला थोडासा, सॉरी चिकन मसाला, आणि हे भाजका आहे जे व्हाईट आहे हे आहे डाळीचं पीठ, आणि हे धनिया पावडर, हे चिकन मसाला, आणि हे काय सोनं हे तरी पण म्हणजे लाल मिरची पावडर, आणि हे लसूण अद्रक मिरची, आणि ह्याच्यामध्ये खोबरं कुटून ठेवलेलं आहे बघा, मी तिला कुटून दिलं आहे बघा.
तरी तरी पावडर आहे थोडी.
बघा हे खोबरं, आता हे पाणी त्यात टाकणार आहे बघा, टाक. आता ह्याला शिजवून घ्यायचं एकदम. ठीक आहे, चला वाव बघा आता हे कुकरमध्ये मुदाम नाही शिजवलं, का नाही शिजवलं? कुकरमध्ये चव लागत नाही एवढं, असं शिजल्यावर चव लागते हे बघा. ठीक आहे, आता याला चांगलं शिजवून घेऊया. बघा किती मस्त चिकन शिजायला लागलंय आणि चांगली तरी उतरायला लागली, बघितलं का भावांनो? हे गावरान चिकन बघा. आता अजून एक पाच मिनिटानंतर शिज चिकन चांगलं शिजतंय बघा. हो काही चिकन शिजलेलं आहे बघा, किती मस्त तरी शिजलं, हे उतरली. आणि आता ही ह्याचा आपण बनवूया. चला सुवर्ण आता पोरांसाठी मिठाचं कारण होती, आणि तसं पण आज काय जाणार जास्त खाणारे कोण नाहीत, तर हे आहे ना आता जास्त करून खाणारे कोण नाही, कारण की मला पण नाही खायचं. आणि थोडंसं चिकनचं काढून ठेवते, सुकं बनवणार आहे स सुवर्णा, सु सुकं पण तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला हे बघा हे सुकं बनवणार आहे आमची सुवर्णा एवढं, बघितलं चिकन. आता याचं पाणी थोडंसं टाकते बघा. बघा बघा किती मस्त तरी आली एकदम. म्हणजे हे बघा आमचे करायचं सुवर्ण फुले बघा. आता ह्याच्यात तेल टाकले. आता आता तेल चांगलं गरम होऊन द्या जरा, चांगलं कुरकुरीत चांगलं तेल. ठीक आहे.
आता मी ह्याची भाजी बनवणार नाही.
कशाची?
चिकनची.
हां तीच ना पाताळ ना.
हे परत सुकं बनवणार.
हां ठीक आहे, पाताळ बनवणार ना. ठीक आहे दाखव.
हम्म.
चला हे तेलामध्ये लसूण टाकलं आहे, अद्रक टाकलं आहे आणि कोथिंबीर आहे बघा. हे हे काय टाकते ते?
खोबरं.
हे बघा खोबरं टाकते बघा. चला आता हे चांगलं तेलामध्ये फ्राय करते बघा सुवर्ण. आता काय टाकते हे?
सगळं मसाला टाकला तुम्ही.
हे बघा सगळं हे हे बघा याच्यामध्ये भाजका आहे, लाल तिखट नाही ना का टाकलं बघा भाजका आहे.
नाही टाकलं.
त्याच्यानंतर हे बघा तरी मसाला आणि थोडंसं तेल टाकायचं म्हणजे ते टाकून थोडंसं तेल बघा. का चांगलं मस्तपैकी झणझणीत खायचं बघा. मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही, बरोबर आहे का नाही? मसाला चांगला भाजायला लागतो जरा. हे पी आहे ना भाजका आहे ना, त्याच्यावर चांगलं तेल टाकून हे भाजायचं असतं एकदा.
हम्म.
हे बघा हे मीठ टाकते बघा ती
घातला मसाला.
घाटी मसाला, अजून काय घाटी मसाला आहे बघा. आता हे चांगलं हलवते बघा. आता हे बघा चांगलं हे आता हे कोथिंबीर टाकते बघा. बघा भावांनो कशी मस्त वाटते ना मसाला. आता हे गरम ह्याचं पा हे टाकते बघा, मिठाचं पाणी टाकते बघा हे बघा.
मिठाचं.
बघा कारण आपण तेल नाही टाकू शकत म्हणून सुवर्ण थोडंसं पाणी टाकते, म्हणजे भाजं मिठाचं पाणी टाकते बघा.
मिठाचं. मला पाणी परत सुट्ट होत आहे.
बघा चांगला मसाला भाजतो एकदम. ठीक आहे. आमच्या येसला पण खूप आवडतात सुवर्णाच्या हातचं. बघा मसाला खूप छान भाज भाजलेला आहे. बघितलं भावानं किती मस्त चांगला भाजतोय मसाला एकदम. बघा चांगला आता मसाला भाजलेला आहे, चांगलं तेल सुटायला लागलं चांगलं. बघा आता रात्रीची वेळ झालेली आहे म्हणून आम्ही गॅसवर करतोय, चुलीवर नाही करत सध्याला. बघा आता हे थोडंसं करतो का माहिती आहे का, कारण की आहे ना आपल्याला आहे ना चिकन जास्त लोक पण मी पण नाही खाणार कोण नाही, तर हे दोघा तिघांपुरतं पाप चाललंय. बघा बघितलं भावानं कसं वाटतं एकदम आपलं गावरान तिखट.
आता थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे गरम. तर सो अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तर सुवर्णा गरम करते पाणी, ठीक आहे. गरम करून मग आपण ह्याच्यामध्ये टाकायचं पाणी एकदम, ठीक आहे, कारण की भाकरी संग चुरून खायचं आहे. चला आता चांगलं उकळायला लागले. आता थोडंसं पाणी टाकते बघा सुवर्णा, ठीक आहे. तर ह्याला चांगलं मिळून मिसळून येते आता बघा हे, ठीक आहे. चला आता ह्याच्यामध्ये सुकं बनवायचं आहे यशसाठी आणि माझ्या भावासाठी, कारण बाकीचे कोण सुकं तर खाणार नाही, आप्पा खातात नाही खातात माहीत नाही. आता हे ह्याला करण आलं की मग सगळेजण जेवाय बसताना एकदा. चला त्याच्या पॅनवर तेल टाकते सुवर्ण. हे बघा हे चांगलं ते पॅनला आपलं इकडं तिकडं तेल लावते आपलं. आता ह्याच्यामध्ये ते टाकन लसूण अद्रकची पेस्ट. चला आता ही बघा लसूण अद्रकची पेस्ट आहे बघा. आमच्या येसला सुकं आवडतं कसं ते. हे बघा कोथिंबीर पण टाकली तेलावर, कारण ती तेलावर कसं टाकले ना तर कोथिंबीर ताजी राहते एकदम. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे बघा कापून केलेला. आता ह्याला उलटं पालटं करायचं एकदम. चला आता ह्याच्यामध्ये कांदा अर्धा कच्चा अर्धा पक्का झाला. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे, वाटलेलं खोबरं. हे बघा. चला आता एक कालवण पण शिजत आलेलं आहे.
टाकते तिखट.
आता हे लाल तिखट टाकते बघा, हे गावरान तिखट बघा. आणि हळद टाकते, मीठ टाकते आणि हे भाजकं. आता हे बघा हे थोडंसं फेस ह्याच्यामध्ये टाकते बघा. बघा म्हणजे ह्यात पण गरम जाते बघा, त्यातला थोडासा रस्सा. आणि हे आपलं कालवण चांगलं झालेलं आहे बघा. हे तरी तरी ह्यात टाकते बघा सुवर्ण, कशामध्ये आपलं सुक्यामध्ये, ठीक आहे. आता हे सुकं चिकन पीस आहे ह्याच्यात टाकते बघा. आता ह्याला वरती खालती करायचं, बघू शकता तुम्ही.
बघा झाला स्वयंपाक तयार. बघितलं भावानो, आता सगळेजण जेवाय बसतात. तर ही रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता हे कालवण. ठीक आहे. आणि हे सुकं कसं वाटते? सुकं छान वाटते ना? रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चला आता आपल्याला जेवाय वाढते सुवर्णा. ठीक आहे. चला ही रेसिपी तर संपलेली आहे, नक्की करून बघा. गावरान सीधी साधी आहे आमच्या सुवर्णाची रेसिपी. आता ओमने बी चॅनल खोललंय, मी आता आहे अजून आठ दिवस गावी. आठ दिवसानंतर मी मी पण मुंबईला जाईन. मग ओम आपल्या मम्मीचं जेवण बिवण काय असेल ते दाखवण. तर सगळ्यांनी याच्या बी चॅनलला, ओमच्या बी चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा एकदम. ठीक आहे. चला हा व्हिडिओ इथं संपवते. बाय. चला बाय कर सगळ्यांना.
बाय.
बाय.